पाच हजार कोटींचा घोटाळा, एकाच गणपती उत्सवातून हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश आणि एका पोलीस अधिकाऱ्याची थरारक सत्यकथा, या सर्व बातम्यांमध्ये काय आहे कॉमन? आजच्या महाराष्ट्राची अशी काही कहाणी आहे जिथे घोटाळ्यापासून समान हत्येपर्यंत आणि डिजिटल क्रांतीपासून सामाजिक सलोख्यापर्यंत सर्व काही घडत आहे. चला जाणून घेऊया अशाच काही महत्त्वाच्या आणि धक्कादायक बातम्या ज्या तुमच्यासाठी जाणून घेणे महत्त्वाचे आहे. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मोठा घोटाळा, सव्वीस लाख अपात्र महिलांवर कारवाई होणार. महाराष्ट्र सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला मोठा धक्का बसला आहे. एका धक्कादायक पडताळणीत योजनेचा लाभ घेणाऱ्या तब्बल सव्वीस लाख चौतीस हजार महिला अपात्र ठरल्या आहेत, ज्यामुळे सरकारी तिजोरीतून पाच हजार एकशे छत्तीस कोटीहून अधिक रुपयांची रक्कम बोगस खात्यात जमा झाली आहे. महिला व बाल विकास विभागाला हा गैरव्यवहार उघडीस आल्यानंतर त्यांनी एक हजार एकशे त्र्याऐंशी महिला सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाईचे आदेश दिले आहेत. या कर्मचाऱ्यांनी जाणीवपूर्वक चुकीची माहिती देऊन लाभ मिळवल्याचा आरोप आहे. या कारवाईत वेतनवाढ रोखणे किंवा सेवेतून बडतर्फ करण्यासारख्या कठोर शिक्षेचा समावेश असू शकतो. मात्र या गैरव्यवहारामुळे योजना बंद होणार नाही असे महिला व बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. माझी लाडकी बहीण योजनेत विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना दरमहा पंधराशेची मदत दिली जाते. यासाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये दोन पूर्णांक पन्नास लाखांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. योजनेसाठी एकवीस ते पासष्ट वर्षाची वयोमर्यादा असल्याचं काही स्त्रोतांमध्ये म्हटलं आहे. आता सरकारी कागदपत्र थेट व्हॉट्सअपवर, आपले सरकार सेवा होणार हायटेक. सरकारी कामांसाठी लागणाऱ्या हेलपाटे आणि वेळ वाया घालवण्याच्या दिवसांना आता पूर्ण विराम मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारने आपले सरकार पोर्टलवरील तब्बल एकोणीसशे सत्त्याण्णव सेवा आता थेट व्हॉट्सअपवर उपलब्ध करून दिल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील या क्रांतिकारी निर्णयामुळे नागरिकांना घर बसल्या शासकीय कागदपत्रे आणि सेवा मिळवणे शक्य होणार आहे. या सेवेची गुणवत्ता आणि वेग सुनिश्चित करण्यासाठी प्रत्येक तालुक्यात रिंग आणि क्लस्टर प्रणाली राबवली जाईल. तसेच सेवेच्या गुणवत्तेची खात्री करण्यासाठी त्रयस्थ संस्थेद्वारे नियमित तपासणी करण्याचे आदेशही देण्यात आले आहे. हा उपक्रम विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तावीसच्या विजन डॉक्युमेंटचा एक भाग असून यामुळे प्रशासनात अधिक पारदर्शकता येईल अशी अपेक्षा आहे. Lalbaugcha राजाच्या उत्सवातून हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश. मुंबईच्या लालबागचा राजाने यंदा पुन्हा एकदा केवळ श्रद्धेचेच नाही तर सामाजिक सलोख्याचेही दर्शन घडवले आहे. यंदाच्या पन्नास फूट उंच मूर्तीसमोरचा भव्य मखमली पडदा उत्तर प्रदेशातील मुस्लिम कारागिरांनी तयार केला आहे.
या पडद्याच्या निर्मितीमुळे श्रद्धेला कोणताही धर्म नसतो, ती केवळ अंतःकरणातून केलेली सेवा असते या भावनेचा प्रत्यय आला आहे. एकोणीसशे चौतीस मध्ये सुरू झालेला हा उत्सव नवसाचा गणपती म्हणून ओळखला जातो. हा उत्सव सामाजिक ऐक्याचे प्रतीक असला तरी व्ही I P दर्शन, प्रचंड गर्दीचे खराब व्यवस्थापन आणि वाढत्या व्यापारीकरणामुळे काही भाविकांनी आपली नाराजीही व्यक्त केली आहे. या टीकेनंतरही लालबागचा राजाचा गणेश उत्सव हिंदू मुस्लिम ऐक्याचा जिवंत पुरावा बनला आहे. मनोज बाजपेयींच्या इन्स्पेक्टर झेंडे नेटफ्लिक्सवर कुख्यात चार्ल्स शोभराजची थरारक कथा. सिने लव्हर्ससाठी एक मोठी बातमी, नेटफ्लिक्सने पाच सप्टेंबर रोजी प्रदर्शित होणाऱ्या इन्स्पेक्टर झेंडे या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज केला आहे. हा चित्रपट कुख्यात सिरियल किलर चार्ल्स शोभराजला अटक करणाऱ्या मुंबई पोलीस अधिकारी मधुकर झेंडे यांच्या सत्यकथेवर आधारित आहे. चित्रपटात मनोज बाजपेयी इन्स्पेक्टर झेंडे याची भूमिका साकारत असून जिम सरबने शोभराजची पात्र साकारले आहे. या चित्रपटातून एकोणीसशे ऐंशीच्या दशकातील थरारक पोलीस कारवाई आणि झेंडे यांची बुद्धिमत्ता पडद्यावर मांडण्यात आली आहे. शोभराजला एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पहिल्यांदा मुंबईत आणि एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये गोव्यातील एका रेस्टॉरंटमध्ये दुसऱ्यांदा अटक करण्यात झेंडे यांना यश आले होते. हा चित्रपट झेंडे यांच्या आत्मचरित्र मुंबई मोस्ट वॉन्टेडवर आधारित असल्यामुळे कथेला एक विशेष आणि अस्सल जोड मिळाली आहे. बँकिंग क्षेत्रात बंपर नोकऱ्या, BFSI मध्ये दोन पूर्णांक पाच लाख नवीन संधी. नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी एक आनंदाची बातमी आहे. अडेको इंडियाच्या अहवालानुसार भारतातील बँकिंग आणि वित्तीय सेवा क्षेत्र म्हणजे BFSI मध्ये दोन हजार तीस पर्यंत तब्बल दोन पूर्णांक पाच लाख नवीन कायमस्वरूपी नोकऱ्या निर्माण होणार आहेत. या नोकरी वाढीचा सर्वात मोठा ट्रेंड म्हणजे आता ही भरती केवळ दिल्ली, मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्येच होणार नसून पुणे, जयपूर आणि अहमदाबाद यांसारख्या टियर टू आणि टियर थ्री शहरांमध्ये सर्वाधिक संधी उपलब्ध होतील. Digital payment, cloud engineering, cyber सुरक्षा आणि डेटा सायन्स यांसारख्या तांत्रिक कौशल्यांची मोठी मागणी आहे. अहवालात म्हटले आहे की डिजिटल गुंतवणूकदारांच्या वाढत्या संख्येमुळे आणि लहान शहरांमध्ये गुंतवणुकीची वाढ झाल्यामुळे हा बदल होत आहे. गंभीर तिवारी वाद पुन्हा पेटला, आशिया कप संघ निवडणुकीवरून टीकास्त्र. क्रिकेट वर्तुळात मनोज तिवारी आणि गौतम गंभीर यांच्यातील जुना वाद पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. भारतीय संघाचे मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर यांनी आशिया कपसाठी संघाची निवड करताना यशस्वी जयस्वाल आणि श्रेयस अय्यर यांना वगळल्यामुळे मनोज तिवारींनी त्यांच्यावर ढोंगी म्हणजेच हिपोक्रिट असल्याची टीका केली. तिवारींनी गंभीरच्या जुन्या विधानांचा संदर्भ दिला, ज्यात गंभीरने जयस्वालला कोणत्याही क्षणी संघात स्थान मिळू शकते असे म्हटले होते. यापूर्वी दोन हजार बाराच्या I P L विजयाचे श्रेय एकट्या गंभीरने घेतल्याचा आणि दोन हजार सोळाच्या रणजी सामन्यात शिवीगाळ केल्याचा आरोपही तिवारींनी केला आहे.
मात्र त्यांनी नंतर स्पष्टीकरण दिले की त्यांच्या मुलाखतीतील काही भाग माध्यमांनी चुकीच्या पद्धतीने सादर केला, ज्यामुळे गैरसमज निर्माण झाला आहे. नांदेडमधील Honour Killing प्रकरण, सामाजिक प्रतिष्ठेच्या नावाखाली क्रूरता. नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यात घडलेल्या सन्मान हत्या म्हणजेच Honour Killing प्रकरणाने महाराष्ट्राला हादरवून सोडले आहे. प्रेम संबंधाला विरोध असल्यामुळे एका विवाहित महिलेची तिच्याच कुटुंबाने हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना पितृसत्ताक व्यवस्था आणि जातीभेदावर आधारित सामाजिक विचारसरणीमुळे आजही असे गुन्हे घडतात हे पुन्हा एकदा सिद्ध करते. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी ब्युरो म्हणजेच एन सी आर बी च्या आकडेवारीनुसार दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या तीन वर्षात देशभरात शहात्तर सन्मान हत्येच्या घटनांची नोंद झाली आहे. या समस्येला आळा घालण्यासाठी सरकारने प्रत्येक जिल्ह्यात विशेष कक्ष आणि चोवीस तास हेल्पलाईन सुरू करण्यासारखे प्रतिबंधात्मक उपाय लागू केले आहेत. मात्र केवळ कायद्यानेच नव्हे तर सामाजिक स्तरावर विचारसरणीत बदल होणेही आवश्यक आहे. आजच्या बातम्यांच्या या मालिकेतून हे स्पष्ट होतं की आपला समाज अनेक विरोधाभासांनी भरलेला आहे. एका बाजूला भ्रष्टाचाराचे डोंगर उभे राहत आहे, तर दुसरीकडे तंत्रज्ञान आपले जीवन सोपे बनवत आहे. एका बाजूला धार्मिक सलोख्याची नवीन पहाट उगवत आहे, तर दुसऱ्या बाजूला आज ही सन्मान नावाखाली क्रूर गुन्हे घडत आहे. हेच वास्तव आहे जे आपल्याला प्रत्येक क्षणी नवीन प्रश्न विचारायला लावते आणि पुढे जाण्यासाठी प्रवृत्त करते. तुमचे काय मत या संपूर्ण बातम्यांवर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.